Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्र मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांस यश वार्तापत्रकडून गणेश उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने कृत्रिमरित्या गणेश उत्सव संपन्न करण्यात यावा या यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेने एक करोड तेरा लाख रुपयाचा या ठिकाणी कृत्रिम तलाव बनविण्याकरिता टेंडर काढला व तसेच या टेंडरच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरात ठिकठिकाणी कृत्रिम तलाव बनविण्यात आले. या कृत्रिम तलावाच्या माध्यमातून गणेश उत्सवाची ज्या पद्धतीने विसर्जन करण्यात आलेले आहे, गणपतीचे विसर्जन करण्यात आलेले आहे, त्या विसर्जनाच्या वेळी विटंबना होत असल्याचा आरोप काही नेते मंडळींनी केलेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रात कार्यरत असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर प्रमुख संदीप राणे यांनीही या गणेश उत्सवादरम्यान गणपतीची विटंबना केली जात असल्याचा आरोप करत मीरा भाईंदर महानगरपालिकेवर एक प्रकारे ताशेरे चोडलेले आहेत. पाहूया या सर्व विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र मनसेना. तुम्ही बघत असाल या ठिकाणी गणेश चतुर्थीचा सण चालू आहे. गणपती प्रत्येक घरामध्ये, लोकांच्या सोसायटीमध्ये असे अनेक ठिकाणी गणपतीचा उत्सव हा केला जातो. त्याचबरोबर तुम्ही बघत असाल गव्हर्नमेंटची आणि कोर्टाची काही गाईडलाईन आली आहे की तुम्ही इथेच कृत्रिम तलावामध्ये त्याचं विसर्जन करा वगैरे, पण या माध्यमातून विटंबना होते असा माझा आरोप आहे. त्यामुळे मी या ठिकाणी राजकारण करण्यास आलेलो आलेलो नाहीये. मी या ठिकाणी सामान्य नागरिक म्हणून आणि नागरिकांच्या भावनाशी खेळवाड होतोय म्हणून या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय. तुम्ही बघत असाल या मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे थोड्या दिवसापूर्वी या ठिकाणी टेंडर काढण्यात आलेलं तलावाच्या बाबतीत. या मीरा भाईंदरमध्ये वीस ते पंचवीस काही तलाव आहेत, त्या तलावामध्ये टेंडर काढण्यात आलेलं की त्याच्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन त्या ठिकाणी व्हावं म्हणून आतमध्ये बॅरिकेड टाकलेले, त्याबद्दल ते करोडोचं टेंडर काढण्यात आलेलं आणि गव्हर्नमेंटची आता ऑर्डर आली आहे की या ठिकाणी तुम्ही कृत्रिम तलावामध्ये टाका. ठीक आहे, ते पण आम्हाला मान्य आहे, पण या ठिकाणी विटंबना फार मोठ्या प्रमाणावर होते, फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता असा आमचा आरोप आहे. या ठिकाणी टेंडरच्या नावाने आज हे दीड करोडचं टेंडर काढलेलं आहे, त्याच्यामध्ये चार फुटाचं बॅरिकेड आहे आणि तीन फुटाचं आतमध्ये पाणी आहे. मग ते आणून वरून गाईडलाईन्स टाकतायत की पाच फुटाच्या मूर्त्या इथे जायला पाहिजे, सहा फुटाच्या मूर्त्या इथे जायला पाहिजे. त्यामुळे हा फार मोठा विटंबनाचा विषय आहे. त्यामुळे मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तुम्ही बघत असाल या ठिकाणी तलाव जे कृत्रिम तलाव बनवलाय ते वारंवार वारंवार फुट फुटतंय, वारंवार त्याचं पाणी जातं त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये बरोबर त्या प्रकारे पाहिजे जसं विसर्जन होत नाही. त्या ठिकाणी त्याचे मूर्त्या बाहेर काढल्यानंतर त्याची प्रॉपर त्याचं हाताळणी होत नाही, त्यामुळे आमचा विरोध आहे. त्याचबरोबर तुम्ही सांगत बघत असाल या भावनिक आज मीरा भाईंदरमध्ये मीरा गाव आहे, या ठिकाणी घोडबंदर आहे, खारी गाव आहे, या ठिकाणी नवघर गाव आहे. या ठिकाणी पारंपरिक जे पद्धतीने जे विसर्जन करतात त्यांना आज त्या ठिकाणी मुभा द्यावी ही विनंती होती. आणि ते शाडू मातीची जी मूर्ती आहेत त्या तलावामध्ये टाकू शकतात असं पण काहीतरी सांगण्यात येत आहे. तर मला वाटतं या ठिकाणी काहीतरी राही या ठिकाणी काही नागरिकांनी त्या ठिकाणी रहिवासींनी काहीतरी उद्रेक करून त्या ठिकाणी विसर्जन केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. मला हे बोलायचं आहे प्रशासनाला की तुम्ही गुन्हे दाखल करताय, काय करताय काय? लोकांच्या एका बाजू भावनाशी भावनेशी खेळताय तुम्ही. जेव्हा छठ पूजा वगैरे असते, बंगाली लोकांचा सण असतो, त्या तुम्हाला तुम्हाला सगळं दिसत नाही, फक्त मराठीचा सण आल्यानंतर तुम्हाला हे दिसतं का? तर मला या ठिकाणी मी निश्चित करतो आणि पोलिसांना प्रशासनाला विनंती करतोय की हे गुन्हे जे तुम्ही घेतलेले आहेत, केलेले आहेत त्यांच्या अंगावर, हे ताबडतोब रद्द करण्यात यावे, अन्यथा या ठिकाणी जेल भरो आंदोलन पण होईल. लक्षात घ्या, भावनेशी खेळताय तुम्ही. या ठिकाणी आम्ही कुठला पक्ष म्हणून नाही पण एक नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करतोय. तर आयुक्त असतील, नगरपालिकेचे आयुक्त असतील, यांना मी कळकळीची विनंती करतोय गुन्हे परत घ्या. त्याचबरोबर स्थानिक आमदार जे लोक घरामध्ये बसून व्हिडिओ बनवत आहेत त्यांना पण कळकळीची विनंती करतोय, रस्त्यावर उतरा. नागरिकांना तुम्हाला आत्ताची गरज आहे, लक्षात घ्या. नागरिकांच्या भावनेशी खेळ होतोय. या ठिकाणी भाजपचे एक आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी या ठिकाणी मैदानात उतरायला पाहिजे. लोकांची भावनाशी जे खेळ होत आहे त्याचं कुठेतरी थांबवायला पाहिजे. नगरपालिकेचे कुठले धोरण बनवते त्या टायमाला तुम्हाला इम्प्लिमेंट करून का नाही घेतलं? तुम्ही लोकांशी संवाद का नाही केलात? त्या ठिकाणी कृत्रिम तलाव बंद आहे त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट का नाही केलात? हा लोकांच्या समोर प्रश्न पडलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं मी सांगू इच्छितो, लोकांची भावना खेळू नका. आज उद्या परवा विसर्जन आहे, त्या ठिकाणी कुठल्याही आदर उद्रेक झाला तर संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असे लक्षात घ्या. नगरपालिकेचे अधिकारी असतील, तुम्ही जे उठलं सुटलं पोलिसांवर आज बोटं उचलली जात आहेत, तुम्ही इम्प्लिमेंटेशन काय करायचं? तुमचे एक अधिकारी या ठिकाणी सक्षम नाही आहेत, अधिकारी या ठिकाणी भेट देत नाहीत. प्रत्येक गोष्टी पोलीस स्टेशन म्हणजे पोलीस स्टेशन वॉचमॅनगिरी करायची का तुमची? तुम्ही इम्प्लिमेंटेशन करायचं नाही आणि तुम्ही दिशाभूल करता लोकांना, ते कुठे परवडणारा विषय नाहीये. त्यामुळे जे गावकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले ते परत घेण्यात यावे, अन्यथा आंदोलन निश्चित आहे. भावनेशी खेळण्याचं जे काम आहे ते आम्ही करू देणार नाही, एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्कार, मी विशाल अशोक पेडवेकर, राहणार मीरागाव. आमच्या गावातून विरोध आहे का आम्हाला म्हणजे गणपती विसर्जन आमच्या आमच्या गावकीच्याच तलावात व्हावे असं वि- आमच्या सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. म्हणजे आणि आमचं तलाव हे अगोदर होतं मीरागावच्या नाक्यावर, तिथे जी टाकी आहे ना त्याच्या खाली होतं. काही पन्नास वर्ष अगोदर इथे आलंय. गोविंद बाबाजी पाटील हे त्या टायमाचे सरपंच होते प्रथम, आणि हे तलाव त्यांच्याच जागेत आहे आणि त्यांनी स्वखर्चाने हे तलाव बनवलेलं आहे. आणि ते हे तलाव कुठल्या पालिकेने वगैरे कुठल्या कोणी बनवून नाही दिला. आणि आमची गावातली गौरी गणपतीची विसर्जनाचा एकच स्रोत आहे आणि इथे ग्रामस्थांची विनंती आहे की गावातले गणपती इथेच विसर्जन व्हावे. बाकी आम्हाला कुठल्या पोलिसांना त्रास नाही द्यायचा आहे, कोणाला प्रशासनाला त्रास नाही द्यायचा आहे, कुठल्या पालिकेला किंवा कोणाला त्रास नाही द्यायचा आहे. व्यवस्थित आमचं विसर्जन आमच्या अं, तलावात व्हावे हीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही.